श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना अंतिम यात्रेत सामील झाल्यावर कोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे याबद्दल संपूर्ण माहिती नसेल. हिंदू धर्मानुसार कोणतीही व्यक्ती जर मृताच्या अंतिम यात्रेत सामील झाली आणि त्याच्या अर्थीला खांदा दिला तर त्या व्यक्तीला प्रत्येक पाऊल चालताना एक यज्ञ समान पुण्य मिळते आणि त्या व्यक्तीला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती देखील मिळते. परंतु हे करताना तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की जेव्हा तुम्ही शव घेऊन स्मशानात प्रवेश करता तेव्हा तेथे तुम्हाला कोणतेही अनुचित वर्तन किंवा हसणे, मस्करी करू नये. जर कोणतीही व्यक्ती कोणत्याही प्रकारच्या अनुचित क्रियाकलापात गुंतली तर त्याला वेळेवर भगवानाला याबद्दल उत्तर द्यावे लागेल. तसेच त्यालाही समजले पाहिजे की एक दिवस त्यालाही अंतिम समयी तेथे आणले जाईल. याशिवाय अंतिम संस्कारात सामील होणाऱ्यांना हे लक्षात ठेवावे लागेल की अंतिम संस्कार झाल्यानंतर वळून न पाहता नदी किंवा तलावात कपडे घालून स्नान करणे आवश्यक आहे आणि मृत व्यक्तीच्या नावावर जल अर्पण करणे देखील आवश्यक आहे. हे करताना काहीही न बोलता घराकडे चालून जाणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की अंतिम संस्कारातून परतताना चला हे शब्द वापरू नका, कारण मृत व्यक्ती जीवित असताना तुमच्याशी थेट संबंध होता आणि मृत्यूनंतर ती व्यक्ती प्रेतयोनीत प्रवेश करते. त्यामुळे जर तुम्ही परत येताना चल हा शब्द वापरला तर ती व्यक्ती प्रेतरूपात तुमच्यासोबत येऊ शकते. त्यामुळे स्मशानातून परतताना चला हा शब्द वापरणे टाळा. तसेच शास्त्रानुसार एक नियम आहे की जो व्यक्ती ब्रह्मचर्याचे पालन करतो तो व्यक्ती आपल्या माता, पिता आणि गुरु यांना वगळता कोणालाही खांदा देऊ शकत नाही आणि कोणत्याही शवयात्रेत सामील होऊ शकत नाही.
जर तो व्यक्ती असे करतो तर त्यामुळे त्याचे ब्रह्मचर्य भंगित होते. अशाच प्रकारे अंतिम संस्कारातून परतल्यानंतर सर्वांनी कडुलिंबाची दातून करणे आवश्यक आहे आणि नंतर लोहे, अग्नी, जल आणि दगडाचे स्पर्श करणे आवश्यक आहे. कारण एक मनुष्याच्या भौतिक शरीराशिवाय पूजा करून बनवलेले अनेक इतर शरीर असतात, जे शमशानाच्या संपर्कात आल्यावर दूषित होतात. आणि जर तुम्ही शमशानातून आल्यानंतर त्या गोष्टींना स्पर्श केला तर यामुळे शरीराच्या अशुद्धता दूर होते. तसेच जो व्यक्ती शवयात्रा किंवा अंतिम संस्कारात सामील झाला आहे त्याने एक दिवसाचा सूतक मानावा. शवाला स्पर्श करणाऱ्या व्यक्तीस 3 दिवसाचा आणि अर्थीला खांदा देणाऱ्या व्यक्तीस 8 दिवसाचा सूतक मानावा लागतो. आणि या सूतकाच्या दरम्यान तुम्ही कोणत्याही मंदिरात किंवा धार्मिक कार्यात सामील होऊ शकत नाही आणि कोणत्याही साधूला दानही देऊ शकत नाही. शास्त्रानुसार असे सांगितले आहे की आपल्या घराच्या आजूबाजूला कोणाची मृत झाल्यास त्या व्यक्तीच्या अंतिम यात्रेत सामील होणे आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी अर्थी उठेपर्यंत कोणतेही शुभ कार्य किंवा पूजा पाठ करणे आवश्यक नाही. हे अशासाठी केले जाते कारण जिथे शव पडलेले असते त्या मंदिरात नकारात्मक ऊर्जा भरून राहते, ज्याला सूतक म्हटले जाते. म्हणूनच अनेक लोक अर्थी उठेपर्यंत त्यांच्या घरातील चुल्हा देखील जाळत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर टच करायला देखील विसरू नका. त्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.